राज्यात काही विभागात अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात शुक्रवारपासून हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशपासून विदर्भ, मराठवाडा, कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सातत्यानं हवामानामध्ये बदल होत असल्यानं केळीसह अन्य फळबागांना त्याचा फटका बसतोय. केळीवर काळ्या रंगाचे डाग पडल्यानं व्यापारी खरेदी करणं टाळतात. त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता केळी पीक वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. शेती क्षेत्रात उल्लेखनीय कामासाठी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांच्या रकमेत आता चौपटीनं वाढ करण्यात आली आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिली. तर पुरस्कारांची संख्या तसंच पुरस्कार घ्यायला येणाऱ्या विजेत्यांच्या पुरस्कारासाठीच्या प्रवास भत्त्यात भरघोस वाढ करण्यात आली आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पुण्यामधल्या शिवणे भागामध्ये आम आदमी पार्टीनं सिग्नलची पूजा करत अनोखं आंदोलन केलं. शिवणे परिसरातल्या सिग्नल यंत्रणा गेल्या पाच वर्षांपासून बंद आहे. प्रचंड वाहतुकीची कोंडी त्यामुळे होते. आपनं सिग्नल यंत्रणेची पूजा करून तातडीनं हा सिग्नल सुरू करावा अशी मागणी केली आहे. कोल्हापुरातल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाला परवाना नसलेल्या कंपनीकडून वैद्यकीय साहित्य पुरवण्यात आलं. तब्बल दहा कोटी रुपयांचं सर्जिकल साहित्य बनावट परवाना वापरून न्यूटन एंटरप्राइजेस या कंपनीनं या रुग्णालयाला पुरवलं. तर रुग्णालय प्रशासन याबाबत मूग गिळून गप्प आहे असा आरोप राजेश क्षीरसागर यांनी केला आहे. निवासी डॉक्टरांनी कालपासूनचा प्रस्तावित संप मागे घेतला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबरच्या बैठकीनंतर माडनं संप मागे घेतला. दहा तारखेच्या आत पगार, विद्यावेतनामध्ये वाढ या आणि इतर त्यांच्या मागण्या आहेत आणि या मागण्यांबाबत दहा दिवस वाट पाहून नंतर निर्णय घेणार असल्याचं माडनं सांगितलंय. अकोला पोलिसांना गस्त घालण्यासाठी बत्तीस दुचाकी वाहनं मिळालीत. गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण होण्यासाठी अकोला पोलीस ॲक्शन मोडमध्ये आहेत आणि पोलिसांनी संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत गस्त वाढवली. त्यासाठी त्यांना बत्तीस दुचाकी वाहनं उपलब्ध करून देण्यात आली. टीडीपी अध्यक्ष चंद्राबाबू नायडू पुन्हा एनडीएमध्ये सामील होण्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. दिल्लीमध्ये चंद्राबाबूंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावेळी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटी होत असल्याच्या चर्चा आहेत.
उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी विधानसभेत मांडलेलं समान नागरी कायद्याचं विधेयक मंजूर झालंय. त्यामुळे समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड देशातलं पहिलं राज्य ठरलंय. त्यामुळे आता उत्तराखंडमध्ये विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, दत्तक प्रक्रियेबाबत धर्माचा विचार न करता सर्वांना समान आणि एकच कायदा लागू होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर आरक्षणाच्या मुद्द्यावरून टीका केली. नेहरूंना देशात कोणत्याही प्रकारचं आरक्षण नको होतं, आंबेडकर होते म्हणून देशात आरक्षण लागू झालं असा दावा त्यांनी केला.
आशीर्वाद दिया.
पाकिस्तानमध्ये नव्या पंतप्रधानांची निवडणुकीसाठी आज मतदान होणारे. इम्रान खान तुरुंगात असल्यानं नवाज शरीफ यांच्या पाकिस्तान मुस्लिम लीगला फायदा होऊ शकतो आणि नवाज शरीफ यांची पाकिस्तान पीपल्स पार्टीचे नेते बिलावल झरदारी भुट्टो यांच्याशी स्पर्धा असेल. हिमाचलच्या लाहोल स्पितीमध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. अनेक ठिकाणी बर्फ साचल्यानं रस्ते बंद झाले. शिमल्यामध्ये निसरड्या रस्त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. धौलधारच्या टेकड्यांवर अनेक दिवसांपासून बर्फवृष्टी सुरू आहे. तर धर्मशालामध्ये बर्फामुळे नयनरम्य अशी दृश्य पाहायला मिळतात. इस्रायल हमासमधल्या युद्धाला पाच महिने पूर्ण झालेत. अजूनही युद्ध सुरूच आहे. युद्धात गाझापट्टीचं प्रचंड नुकसान झालंय. हा संघर्ष संपवण्यासाठी इस्रायलला तीन टप्प्यामध्ये शस्त्रसंधी करावी असं हमासनं म्हटलंय. कतार आणि इजिप्तच्या मध्यस्थांकडून यासाठी निरोप पाठवण्यात आला.